Good morning.
So आज रिद्धी लवकर उठली आहे, संडे आहे, त्याच्यात जायचं आहे आम्हाला कुठेतरी बाहेर. सो आज गुड मॉर्निंग रिद्धीने केले आहे. चला आपण जाऊया. ती सांगते तुम्ही चालले होते ना खाली, तर मी बोललो हा तिला. सो या आपण पण आता जाऊ खाली. तिला आवडतं खाली मी उतरलो ना, ती पण लगेच उतरते.
चावी त्या डाळ्याची
ठीक आहे बेटा,
त्या कुठची आहे?
टेक दिस. सो बघा सकाळी सकाळी कसं असतं ना बाहेरचं वातावरण, एकदम भारी. या बघ खुल खुल्ला मी राहू देव.
तर त्या साईडला फिरू ना,
हां फुल रोल कर त्याला, राईट साईड
या या ना
इकडे. हां फिरो बराबर कोल्हा बघा त्याने. सो या बघूया पुढे आता. चल
टाला इथे ठेवू.
हां ठेव. सो आपली गाडी बघा,
कुठे चालल्या
गाडी पुसू ना आपण जरा आपली. घे
बेबी? पुसू ना पण एकदा.
मोबाईल. सो गाडी पुसून वगैरे झाली आपली आता. गाडी एकदम चकाचक झाली आता, पुसली एकदम. तिकडे ते काही लोक गुटखा खातात ना, त्या गुटख्यासाठी डाग पडले होते. सो ते आता डाग काढलेत मी पाण्याने ओल्या हे करून, तर एकदम ओके आहे. चला जाऊ दे इथे ते काय खाली. तिने काय घेतलेलं वारती तुला?
फुगा
हा आणि खायला काय खायला तुम्ही? खायला काहीतरी घेतला ना तिने? म्हणल्या सकाळी सकाळी खाल्ला का ना तुम्ही कॅडबरी? हा हा मग
कॅडबरीला किटकॅट होती ती कलशी नाही घेतलेली, ती फ्रीज मध्ये पडलेली होती ती.
मग तुझी फ्रीजांची खाल्ली ती थंडी थंडी आहे सकाळी सकाळी, मग साधी करून खाल्ली.
नाही, साधी घालून खाली.
अच्छा ठीक आहे. मला वाटलं का तू फ्रीजांची खाल्ली ती का मला थंडी थंडी. एक तर खोकला येते तुला ना. हा काय का थंडी थंडी खाल्ली. चल आंघोळ करून घे, आपल्याला जायचं फिरायला.
चल
चला या आता रिद्धीला जी आंघोळी करतो पहिला, मग मी आंघोळ करेन. सो चला या. माई इथे झोपले आपली, माई झोपले. चला ताई गेले आता, राहू दे थांब आता. बघ हे बघ नाही आम्ही चाललो. हा माऊ टाटा.
खालची बाबा हो बघतोय. सो आता आंघोळ वगैरे तर झाली आहे रिद्धीची, माझी, माईची. आम्ही चाललोय फिरायला आणि बाबा म्हणतो टाकी भरेल. सो टाकी भरायला जाम टाईम लागेल, अजून नाश्ता होईल तर ना भरणार. सो या आता नाश्ता करा, आता नाश्ता करू आणि मस्तपैकी निघू. चला. सो नाश्ता झाला आता लगेच फटाफट, कारण आपल्याला जायचं आहे. आज मला वाटतं लहान मुलांचं आहे ना polio आहेत, polio. तिकडे बघा ती लोक तिथं आली होती, इथं समोर पोलिंग बूथ आहे. हा polio असा आहे वाटतं, बघतो जाऊन दाखवू तिथं पण आपण. तुझ्या नावाची गोडी लागली बाबा मी येतावर शिर्डीला, तुझ्या नावाची गोडी लागली बाबा मी येतावर शिर्डीला, सपना नाही शिर्डीचा साई दर्शन देऊन गेलाय ग. इकडे बघा, ही बोर्ड बघा. माव ये माझा बच्चा. माव कुठे झाली माव? ए माऊ कुठे चालली तू? माऊ भूम चालली तू? कुठे कुठे भूम चालली? कुठे चालली तू सांग म्हणा, कुठे चालली? भूम चालली आता बघा रिद्धी सांगते, माऊ माऊ सांगते का मी भूम चालली. चला आता जा. बघा ही माझी पोरगी बघा कशी. इकडे बघा. सो क्लायमेट बघा आज बाहेरचा क्लायमेट. सो क्लायमेट बघा, जसं काही कुठेतरी पाऊस पडतोय किंवा पडला असावा कदाचित. एकदम ढग बघा कसे झाले, काले काले ढग आलेत बघा. हे बघा एकदम स्लो मोशनमध्ये दाखवतो बघा तुम्हाला कसे ढग बघा एकदम काले काले झालेत ना एकदम. हां सो चला आपण पण निघूया आता. सो आपली गुड मॉर्निंग तर आज लवकरच झालेली आहे. Fine, ready ready. हे बघा आता यांना polio चा डोस पाजून यावं. तिकडे पण तिकडे माई माईची मजा बघ, माईला वाटलं चाललो इकडे पण माई पण माई खुश बघ. तिकडे बघा माई बघा. चला या, चल तिथे ये ये चल रिद्धी, चल लवकर भाग जल्दी. आता तिथे चालले polio द्यायला.
सो आज इकडे बघा, ही आमची भाची आहे ललिता, ही इथं पोलिंग बूथवर असते इथे. बघा यांना देता बघा, बघा यांना बघा देता बघा. एक मिनिट एक मिनिट. ए काही नाही माई, माई रडायला लागली, काय करायचं आहे? ए ताई उभी राहा तिथं, रिद्धी उभी राहा तिथे. हा त्यांना हात दे, लेफ्ट हँड दे, लेफ्ट हँड. राहा ताई उभी राहा तिथं, फोटो काढायचा ना. ए ललिता बाई ये की इकडं. सो चला आता आपण पण निघूया, आता टाइम झालाय, वाजलेत नऊ वाजता निघायचं होतं, साडेनऊ झाले इथंच, नऊ सदतीस झाले. त्यांना polio चा डोस देऊन आलो दोघींना पण. सो आपली गाडी आता काढू आणि जाऊ. चला भेटू रस्त्यात आता तुम्हाला. बघा आपण कुठं आलो माहिती आहे का? आपण आलोय DMart ला. थोडीशी शॉपिंग आहे आपली, सामान भरायचा घरचा थोडा. क्लिप लावते. चल जा, आलोच मी. चल गॅस भरून येतो गाडीत, इथे बाजूलाच आहे. आल्यावर फोन करतो. मोबाईल आणले का का? चल. सो पाहू शकता घनसोली DMartची इथे खाली पार्किंग बेसमेंटला आहे. सो आपली गाडी इथे लागली आता. बघा आपली गाडी समोर ते ना एकदम फुल चकाचक ना. सो आपण आता जाऊ चला वरती, फर्स्ट फ्लोअरवर हे आहे. सो आपण आता लिफ्टने जाऊ इथून, इथेच बाजूला लिफ्ट आहे. सो बेसमेंटला ग्राउंडलाच आहे. सो झाले एंट्री आपल्या आतमध्ये. बघूया कुठे आहेत सविता सर. या इथे तर नाही दिसत, इथे पण नाही आहे. हा इकडे आहे, इकडे आहे, इकडे आहे. थोडी गर्दीच आहे आज जरा इथे. सत्तर रुपये वाडा कोलम, सेवन्टी.
को वाडा कोलंबा किती सत्तर रुपये आहे. सो आम्ही हाच घेतो. बघा, तेलाचा भाव बघा इकडे, तेलाचा भाव. आज संडे सनरिच कुठला येतो बोल,
ह्या कुठे येतात?
घेऊ थांब कुठला तरी. काय बाई बघता आता, चल जे ये इकडे
नाही चला घेतला तिकडच्या
इकडे ये घुस. घेतला खायला एवढे चेन होल तिचा. अरे हो हो चल मग आपण आता पावडर बिवडर आहे,
नको माग.
बॉन्डचा डबा आहे हो, आहे का? पॉन्ड्स पाहिजे होता तुला. इकडे बघा माव DMart मध्ये चाललंय शॉपिंग आमची. काहीतरी बघतोय. हे समोसा कसा आहे तो?
ए काय ते
पाणी पाहिजे पाहिजे नको.
फ्रेंच राईस नाही आहे.
बघा ना.
टू नाईन्टी नाईन तीनशेचा.
तो नाही एवढी आम्हाला ही पाहिजे बघा, ट्रॉली भरून लागतं सामान दर महिन्याला लागेल पण असा. एक्सक्यूज मी,
पापा के पीछे.
हे बघा इथे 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 माव. तर आम्ही बिलिंग करतो. सो बघा यांचा सामान काय एवढं नाही, माझी अख्खी ट्रॉली भरली. इकडे बघा, इकडे बघा, माझी ट्रॉली बघा किती भरले. यांच्याकडे यांचं सामानच नाही काय. हे बघ हिनी फोडली मी. आ दे म्हणा म्हणा बरोबर. थ्री थाउजंड ट्वेंटी फोर थाउजंडवर जाईल. चार हजार होईल ना? चार हजार नाही होणार नाही. Buy one get one free आहे ना? Three seven zero four. So आपलं आता बिलिंग वगैरे झालं आहे, तर आपण आता निघूया घरी जायला. Three thousand three thousand eight hundred fif twenty rupees झालेला आपला. Thank you. So बघा इकडे ट्रॉली भरून घेतलं आहे आणि हे माझ्या तर्फे तुला, हे पण हे पण माझ्या तर्फे तुला. चला आता तिला पॉपकॉर्न पाहिजे असतील रिद्धीला, ते पॉपकॉर्न आज खाली खाली काउंटर इकडे बघ भाऊ लग लग गेले लगेच. हो हे हे बघ, हातात ठेवतो, हातात ठेवतो ना. चले तुला पॉपकॉर्न पाहिजे? हा आलो थांब माव, चल इकडे मी आलोच. तिला पॉपकॉर्न, तिला पॉपकॉर्न बेटा ते ये ना, फ्रेश नाहीत ते, चल फ्रेश नाहीत, तिथून आपण घेऊ. चल ये ये येऊ का? ये बोले ये कुठले आहेत? ये रिद्धी नाचते, रिद्धीला पाहिजे पॉपकॉर्न. चले चीज बोल्या, बटर सॉल्ट नको. चले हे घे घे तिथून थांब इथं. कसे भरतात बघा. गाडी आपली आता इकडे आहे. चला आपण जाऊ आपण गाडीत सामान भरायला. इकडे बघा माव, इकडनं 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 घे ना, ये इकडनं सगळे इकडनं. हे बघा ही आपली गाडी. ते इकडं आलो का टेन्शन नसतं पार्किंगचा, त्याच्यामुळे इथं काही प्रॉब्लेमच नाही. से ही लोक आता सामान भरून घेतात, सो आपण पण सामान भरूया, तोपर्यंत भेटू आपण. सो आता आपण DMart निघलोय. आता आता जाऊ डायरेक्ट घरी. इकडनं बघा ही बघा नुसती आय करते बघा माई माई बघा. सो आपण घरी आलो होतो, पण घरी येऊन सामान उतरून झाला होता आपला, पण दोन सामान आपल्याला DMart ला भेटली नाही म्हणून आपण ती सामानही आणायला गेलो होतो. मला क्रीम आणि जेल. सो आता आलो घरी, आता सविता जेवण करे बनवेल आणि आपण मग जेवू. मग त्याच्यानंतर तिला पण जायचं आहे तिच्या भावाच्या बरोबर. चला बघूया ती आज काय जेवण बनवते. यांची वाटतं सामानाची पिशवी आणि यांचा तेल सांडलेला. तर हे बघा कुठची तरी पिशवी हिला संगला दावा आणि इकडे बघा हे थंड का नाही भेटले माहिती आहे का? हे थंड आहेत ना, हे थंडे घेतले आणि वरात घेतले. आपल्या घरी वरात येईल ना आता सोळा तारखेला तेव्हा. इकडे बघा ही मॅ ही बघा कुठे काय ही बसायची जागा बघा. किंडर जॉय घेतलं ना तुम्ही? कोणी घेतलं ना? हा बापरे. ए तुझा ए खोकूचा काय झालं? ए खोकूचा ई चामटूल खोको.
चामटूस.
चला जेवणार ना मटन?
हो, मटण खाणार.
हा बाबाला संचाला देव.
अरे मटण संचाला ठेव.
हे बघा या बाबाचा असाच असता का, बाबाला ना सांगला ना का आपण हे खाणार का लगेच सांगितलं मला संध्याकाळचे, कारण बाबा एकच टाइम काहीतरी खातं.
आता हा आता पाव नाही ते. हो बाई.
सो आता आपण बेडरूममध्ये या, या सर्व हवा घालवली बेडरूमची, कुलिंग सगळी. मी गेलतो तेव्हा लावून होतो, आता काहीच कुलिंग नाही. सो इकडे पसारा बघू शकता तुम्ही किती आहे आपला. चला सो आता बघूया वरती लोक काय करतात. आणि घरी आले आणि काका, हे बघा काका बाबा, हे बघा माई आणि रिद्धीची मस्ती बघा. तिने बॅग घेतले, काका आले ना आपल्या घरी, बाबाच्या जवळ बोलतान, काकाला तिथे चाय नाश्ता. हे बघा, हे बघा, ए मस्ती करू नको तुम्ही, बाबा तिथे काय नको नको बेटा, गरम आहे तो, नको दीदी माव नको, गरम आहे बाबू, पाणी नको पिऊ तू, तो तुला थंड पाणी पियाचं नाही, गरम पाणी पियाचं जा. ए ते पाणी पिते बघतो काकाचा, जा मम्मी देते ते तुला. हा कपडे शिवाय दिले ना बाबाला म्हणा त्याशी, ते दहा तारखेला भेटतील आता. काही सामान आणले असं टाकून ठेवले. हा बेटा, काकांनी बाबा डिस्कस करताना पेपर बघतात ते त्यांचे जागेचे, आणि यांची दोघींची मस्ती चालली ते बॅग जवळ खेळताना दोघी या. सो चला आपण पण जाऊ आता खाली, आपला जेवणचं बनवते सविता. आणि एकीकडे आम्ही बघतोय पिक्चर. सो खालती आमच्याकडे youtube टी व्ही नाही आहे ना, म्हणून आम्ही असा मोबाईलवर टी व्ही पिक्चर बघतोय बघा. सो नमस्कार, आता वाजल्यात मला वाटतं पावणे सहा, सहा वाजायला आले. कारण आता सविता पण होती. मगाशी मी जेवलो आणि झोपलो, कारण मला जाम झोप आलेली, कारण साडेचार वाजल्यापासून मी जागाच होतो, मला झोप नव्हती. त्याच्यानंतर मी ब्लॉग थोडा एडिट केला आणि ते सर्व रेडी करून ब्लॉग अपलोड केला. आणि त्याच्यानंतर मी उठलो तो उठलोच, नंतर मग डायरेक्ट आम्ही गेलो सकाळी कुठे गेलो आपण ते आपण तुम्ही तर बघितलंच. त्याच्यानंतर आता दुपारी झोपलो होतो तस काकाची मुलं आली दोन, ते आले आणि मग त्यांनी मला उठवा सांगितलं. तो आला होता यूट्यूबची स्टिक घेऊन, ती मोबाईलला कनेक्ट करतात ती. सो त्यांनी ती येऊन कनेक्ट वगैरे करून गेला तो, आणि त्याला तो पासवर्ड पाहिजे होता वायफायचा. सो तो पासवर्ड मी मलाच माहिती आहे, यांना कोणाला माहीत नाही घरातल्यांना. सो मग आता ते लोक आल्यानंतर येऊन गेल्यानंतर मग मी काय झोपलो नाही डबल, माझी झोप मोड झाली. त्यानंतर मग इकडे बघा आता यूट्यूबला चालू झालं आपल्या टी व्हीवर पण. आता ही लोकं पण ब्लॉग वगैरे आहे ना टी व्हीवर बघतात आपली. आणि आता आपण चाललोय आपल्या गाडीवर. सो भेटू आपण नंतर, चला बाय. सो आज संडे आहे, गाड्या भरतायत ना असं नाही, पण थोडा टाइम लागतो. आता इथे लाईन लागले, कधीपासून लाईन नव्हती. सो बघा आज लाईन आता बरीच लागली आली. बघूया आपला किती वाजेपर्यंत नंबर येतोय आपला. सव्वा आठ झाल्यात. जास्त कंटाळा आला तर मग निघून जाऊ आपण पण घरी. मग काय करायचं, आज संडे असा पण आज आलो पण लेट जाम, मी सहा वाजता आलोय. हे बघा हा रोहित याचाच आहे हा का हॉटेल, हा ऑनर आहे दादा तो. इकडे बघा हा छोटासा त्याचा दुकान हा पण सांभाळतो तो. शोरमा पाव, शोरमा रोटी जे काय असेल ते. आपण आलो आता इथे घ्यायला रोटी, आपल्याला पार्सल सांगितले, सो आपण रोटी घेऊ आणि घरी जाऊ. मस्त लालीपॉप वगैरे बरोबर किती छान प्रकारे हॉटेल आहे बघा दादा. दादा झाल्या का रोट्या पार्सल माझ्या? सो आता घरी आलोय. आता वाजल्यात दहा. आता लवकरच आलो कारण आज थोडी थंडावा पण होता आणि संध्याकाळी नव्हतो जाणार पण गेलो मी आणि बोललो बोला सविता पण बोलली का लवकरच या तुम्ही. सो त्यामुळं मी लवकर झालो. आता बसलो आहे खाली, सविता भरवते रिद्धीला जेवण. सो तिला बोललो मी तोपर्यंत खाली बसून जरा थोडा बोला ब्लॉग बनवतो आणि एडिट करतो. सो आपला आपल्याला आजचा ब्लॉग कसा वाटला तो आपण कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्याला चे आपल्याला लाईक करा. सो तुम्हा सर्वांना गुड नाईट.